आयोजित मनोरंजन कार्यक्रमात जे मी छोटूलाल चव्हाण, यंत्रचालक, सावदा विभाग, खानापूर कक्षातून माझी एक कविता सादर करीत आहे. दिवस असो का अंधार न पायी, दिवस असो का अंधार न पायी, तांत्रिक माझ्या कर्तव्यावर राही. दिवस असो का अंधार न पायी, तांत्रिक माझ्या कर्तव्यावर राही. तो पावसाच्या पाण्याखाली भिजतो, ऊन थंडीतही कामाला तो जातो. तो पावसाच्या पाण्याखाली भिजतो, ऊन थंडीतही कामाला तो जातो. महावितरणाचे कार्य थांबवत नाही, तो सदैव तत्पर कामातही राही. महावितरणाचे कार्य थांबवत नाही, तो सदैव तत्पर कामातही राही. दिवस असो की अंधार न पायी, तांत्रिक माझ्या कर्तव्यावर राही. फॉल्ट लवकर जरी लाईनवर न सापडे, खाणार नाही अन्नाचे तो वरते तुकडे. फॉल्ट लवकर लाईनवर जर न सापडे, खाणार नाही अन्नाचे तो वर तुकडे. खांबावर खांब चढून पाही, तरी निराशा अंगाशी नाही. खांबावर खांब चढून पायी, तरी निराशा अंगाशी नाही. दिवस असो की रात्र न पायी, तांत्रिक माझ्या कर्तव्यावर राही. महावितरणाच्या असा तो बैरागी, ग्राहकांच्या सेवा भावाचा जोगी. महावितरणाचा असा तो बैरागी, ग्राहकांच्या सेवा भावांचा जोगी. गिनीस बुकात नाव मिळवून देई, हित कंपनीचे सदैव पायी. गिनीस बुकात नाव मिळवून देई, हित कंपनीचे सदैव तो पायी. दिवस असो की रात्र न पाही, तांत्रिक माझ्या कर्तव्यावर राही. कार्यालयीन कागदपत्राचे घोडे, पळवून लावतो सत्कर्मातून पुढे. कार्यालयीन कागदपत्राचे घोडे, पळवून लावतो सत्कर्मातून पुढे. वसुली असो वा कुठलीही तक्रार, निष्काळजीपणा अंगात त्याच्या नाही. वसुली असो वा कुठलीही तक्रार, निष्काळजीपणा अंगात त्याचा नाही. दिवस असो की रात्र न पाही, तांत्रिक माझ्या कर्तव्यावर राही. वर्धापनाच्या दिनी जमले सारे, तांत्रिक बांधव कंपनीचे न्यारे. वर्धापनाच्या दिनी जमले सारे, तांत्रिक बांधव कंपनीचे न्यारे. महावितरणाचा पारदर्शी कार्याला कुठलीही तडजोड होत नाही. महावितरणाचा पारदर्शी कार्याला कुठलीही तडजोड होत नाही. दिवस असो की रात्र न पाही, तांत्रिक माझ्या कर्तव्यावर राही. दिवस असो की रात्र न पाही, तांत्रिक माझ्या कर्तव्यावर राही. धन्यवाद.